तर मंडळी, आज खूपच घाईगडबडमध्ये हा व्हिडिओ काढत आहे. आमच्याकडे पूर्ण घराचं कलरिंगचं काम बाकी आहे, त्यामुळे कलरिंगवाले लवकरच 9 वाजेपर्यंत येणार होते, म्हणून खूप घाईगडबडमध्ये व्हिडिओ काढायला अजिबात वेळ नव्हता, म्हणून शेगडी आणि सिलेंडरच गॅलरीत घेतला आणि तिथंच हा व्हिडिओ शूट करते. आज मस्त दुपारच्या जेवणासाठी झणझणीत गावरान बेत बनवला आहे. तर इथं मी कांदा, खोबरं, रसगुल्ला मिरची, टोमॅटो आणि 1 चमचा इथं हरभरा डाळ वापरली आहे. तर हा पूर्ण जो मसाला आहे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जेव्हा काही भाजीला काही नसतं तेव्हा आपण हा पर्याय म्हणून पाटोळीची भाजी केल्या जाते. आमच्याकडे पाटोळीची भाजी पण म्हटल्या जाते किंवा धिरड्याची भाजी म्हटल्या जाते. तुमच्याकडे काय भाजीला, ह्या भाजीला काय म्हटलं जातं तर नक्की कमेंट करून मला सांगा. तर ह्यामध्ये आपल्याला कांदा जो आहे तो कांदा पण माझ्याकडे अजिबात शिल्लक राहिला नाही. घरातले जे भाज्या होत्या, जे साहित्य त्यातूनच ही भाजी बनवत आहे. पांढराच कांदा होता, 2 ते 3 तेच इथं वापरले आहेत. छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यातच खोबरं, लसूण, अद्रक ते सुद्धा आपल्याला सगळं एकत्रच भाजून घ्यायचं आहे. आधी पहिले कांदा भाजून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही तो कांदा गॅसवर पण डायरेक्टली भाजू शकता, पण मी तसं न करता उभा चिरून भाजून घेत आहे. आणि 2 पोहे खायचे चम्मच इथं हरभरा डाळ वापरली, त्याने भाजीला खूप घट्टपणा येतो. गावाकडे पूर्वी तांदूळ किंवा हरभरा डाळ वाटायची वाटण्यासाठी. तिथे मी रसगुल्ला मिरची घेतली, हे फक्त गावाकडेच भेटल्या जाते आणि भाजी खूप घट्ट होते आणि दिसायला खूप छान दिसतं. ते मसाला बारीक करून घेणार आहे, तोपर्यंत आपण पाटोळ्या तयार करून घेऊ. पाटोळ्या करण्यासाठी 2 वाटी बेसन पीठ घेतलं, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. आणि आपल्याला जेवढं पाणी पातळ पाहिजे डोश्यासाठी तेवढं आपल्याला पाणी घालून आणि पातळ पातळ बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. तर तवा आधीच आपल्याला गरम होता, कारण मसाला भाजलेला होता, त्यावरच आपल्याला एक एक करून धिरडे करून घ्यायचे आहेत. जरा मिडियमच साईजचे धिरडे आपल्याला बनवायचे आहेत, जास्त पातळी नाही, जास्त जाड नाही. आणि भाजीमध्ये सोडताना याच पद्धतीने इथं धिरडे हे बनवले जातात. तर दोघी साईडनं आपल्याला धिरडे चांगले मस्त भाजून घ्यायचे, थोडंसं तेल लावून सनी, आणि आता फोडणी करून घेऊ. तर फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलं, जिरं घातले, घरातलेच कोरडे मसाले घातले, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला. कारण वाटणामध्ये आपण रसगुल्ला मिरची घातली, त्यामुळे मी मिरची तर थोडीच घालणार आहे, कारण ते दिसायला फक्त लाल असते पण तिखटपणा अजिबात नसतो भाजीला. तर हे मसाला बारीक केला तर तो सुद्धा आपल्याला वाटलेला त्यात घालून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. वरतून फक्त 2 चम्मच मी ते लाल तिखट वापरणार आहे. थोडंसं पाणी घालायचं, रंग सुटेपर्यंत आपल्याला तरी सुटेपर्यंत मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढं आपण तेलामध्ये मसाला परतो तेवढे आपली भाजीला टेस्ट आणि दिसायला चांगले लागते. घाई गडबडमध्ये असल्यावर खूप पटपट भाजी होत आहे आणि व्हिडिओला पण अजिबात वेळ नसल्यामुळे पटापटा व्हिडिओ चालू आहे आपला. ते धिरडे तयार करून घेतले ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. लहान मोठे साईज तुम्ही कसेही बनवू शकतात आणि कट मारून घ्यायचे आहेत. तर हे आपल्याला भाजीला गदक आलं तेव्हाच ते धिरडे त्यामध्ये आपल्याला कट केलेले सोडून द्यायचे. अशा पद्धतीने मी पूर्ण धिरडे त्याला कट करून घेतलेत. इकडे भाजीला पण मस्त आपली इथं उकड आलेली आहेत आणि त्यातच आपल्याला गदक आता येतानाच आपल्याला हे धिरडे त्यामध्ये सोडून द्यायचे, म्हणजे छान असं आपले धिरडेसुद्धा त्या रस्स्यामध्ये मुरतात. वरतून मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. दुपारच्या जेवणात मस्त झणझणीत हा गावरान बेत बनवला आहे आज.
घरात भाजीलाच काहीच नसल्यामुळे हाच एक माझ्याकडे पर्याय होता आज. 1 ते 2 मिनटं चांगली उकळू द्यायची भाजीला आपला. जेवढी आपली भाजी चांगला गदक येईल तेवढी आपली भाजी खायला अगदीच चवदार आणि चविष्ट लागेल. तर मस्त बघू शकतात आपली धिरड्याची भाजी तर मस्त झणझणीत तयार झाली. दिसायला तरी लाल दिसत असली पण अजिबात तिखट वगैरे काही नाही आहे. रसगुल्ला मिरची वापरल्यामुळे यांना अगदी थोडंसं सुद्धा लाल तिखट वापरलेलं आहे, कारण रसगुल्ला मिरची ही फक्त दिसायला लाल असते पण अजिबात तिखटपणा हा त्याला काही नसतो. तर हे मस्त आपल्याला भाजी तर तयार झाली आहे. तर दुपारच्या जेवणासाठी मस्त आज मस्त गावरान बेत बनवलेला आहे आज. तर बघू शकतात मस्त आपली भाजी इथं तयार झाली आहे. तर त्यासोबत मस्त मल्टीग्रेन चपातीच बनवलीत मी, तर उडदाचा पापड आणि मस्त तोंडी लावायला कांदा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.